दि सासवड माळी एज्युकेशन सोसायटी संचलित दि मॉडेल विविधांगी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय शाळा प्रवेश उत्सवामध्ये नूतन विद्यार्थ्यांचं उत्स्फूर्त स्वागत. दि सासवड माळी एज्युकेशन सोसायटी संचलित दि मॉडेल विविधांगी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, माळीनगर येथे शाळा प्रवेश उत्सवामध्ये सर्व प्रवेशार्थी विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालकांचं उत्स्फूर्तपणे फुलांच्या पाकळ्या, टाळ्यांच्या गजरात व स्कूल चले हम या गीतावर मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य कल्लापा बिराजदार होते. प्रथम थोर शास्त्रज्ञ आर्किमिडीज यांच्या प्रवेशोत्सव थीमनं अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर उपप्राचार्य रितेश पांढरे, पर्यवेक्षक कल्याण कापरे, उमा महामुनी तसेच पालक संजय नेवसे, अतिश मंगळवेढेकर, संग्राम भोसले, बळीराम चव्हाण, भाग्यश्री सावंत उपस्थित होते. स्वागत व सत्कारनंतर नवीन प्रवेशार्थी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून अबोली चव्हाण, प्रतीक्षा नवगिरे, शाहिस्ता काझी, पूजा मोरे, गौरी बेंद्रे, श्रीनंदन घुले, अल्फाज खान, पृथ्वीराज चव्हाण, शौर्य बांदल यांना पदाधिकारी व पालकांच्या हस्ते शालेय पुस्तकं भेट देण्यात आली. कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवराज नवसे, प्रतीक्षा बोरावके विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलंय, तर पालक संजय नेवसे, भाग्यश्री सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. चालू शैक्षणिक वर्षामध्ये सर्व शाळा परिसर सीसीटीव्ही युक्त करण्यात आल्याचं तसेच शिस्त व अध्यापनाकडे विशेष भर असल्याचं प्राचार्य कल्लापा बिराजदार यांनी सांगितलं. उपस्थित सर्व पालकांना चहापानाचं आयोजन तसेच सर्व विद्यार्थ्यांना गोड शिरा देण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन Sanjay Bandal यांनी केलं, तर आभार नवनाथ गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी व बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते.